गया, जब नजर से मिलाई मजा आ गया। मेरे रश्के कमर तूने पहली नजर, मेरे रश्के कमर तूने पहली नजर, जब नजर से मिलाई मजा आ गया, जब नजर से मिलाई मजा आ गया। मेरे रश्के कमर तूने पहली नजर, मेरे रश्के कमर तूने पहली नजर, जब नजर से मिलाई मजा आ गया, जब नजर से मिलाई मजा आ गया। हत्या बहीण की साली, मूर्खाची औलाद, तू काय घडवशील असे मुलांना? मी गाणं म्हणून राहिलो ना, तू नाचून राहिली.
अरे.
हा?
नाचून नाही राहिली.
हा?
अंगण झाडून राहिली.
अंगण झाडून राहिली?
नाहीतर काय?
हे अंगण झाडणं होय?
मग काय होय?
हा? काय घडवील म्हणते? हा? अगं, या संस्कारानं असं तुझे जे संस्कार आहेत, तुझे समाजामध्ये पसरतील.
बर.
कारण आपण इथे जनजागृती करिता आलेलो आहोत.
होय ना.
म्हणून आपण जनजागृती केली पाहिजे.
बरं, ठीक आहे.
आहे ना? म्हणून संस्कार जपायचे आहेत तुला. अहिल्याबाई होळकरांचे जप.
बरं.
आई रमाईचं, हा? आई भीमाईचं, हा? मग त्याच्या त्या आई रमाईच्या भीमाईच्या डोक्यावरचा पदर कधी खालता उतरला का? आई वाराणसीचं, तिच्या कपाळावरच्या कुंकवाचा टिळा कधी मिटला नाही. मिटला काय?
नाही.
आई रमाईचा कुंकवाचा टिळा मिटला नाही.
नाही.
तर त्यांचे संस्कार जप.
ठीक आहे.
आई जिजाईने त्या शिवाजी महाराजाला घडवलं.
होय ना.
त्या जिजाईचे संस्कार जप. पण आजची परिस्थिती अशी आहे, अहो, समाजामध्ये आज आपल्या घरची परिस्थिती अशी आहे. काय आमच्या मॅडम गेल्या काय म्हणावा संस्कृती? अहो, आपल्या घरची मुलगी हिंदूची आहे की मुसलमानाची आहे, इस्लामाची आहे की कोण्या बौद्धाची आहे? धर्म संस्कृती बुडली आणि कोणाला काय म्हणावं, ही मुसलमानाची सून आहे काय हिंदूची आहे? ही संस्कृती तुम्ही घरी आणल्या. हा? आज साडीवरचा, लुगड्यावरचा जमाना गेला, साडीवरती आला. साडीवरचा जमाना तुमच्या त्या सलवारवरती आला. काय हिंदू संस्कृती आहे? म्हणून मला काय म्हणायचं?
सांगा.
परीवर्तन, परीवर्तन करा सुविचारात या.
बरं.
परीवर्तन करा सुविचारात या. नित्य नियमान तो सेव पदरा नरा, नित्य नियमान तो सेव पदरा नरा.
परीवर्तन करा सुविचारात या, परीवर्तन करा सुविचारात या, नित्य नेमाने तो सेव पदरा धरा, नित्य नेमाने तो सेव पदरा धरा.
त्या रमाईच्या डोक्यावरचे पदर कधी खालतं उतरले नाही आणि डोक्यावरचा टिळा कधी मिटला नाही. आणि तुम्ही लहानशी टिकली लावून घेताना मी खूप पती पवित्र आहो म्हणतो. काय म्हणते? मी खूप पती पवित्र आहे. अहो नाही, तुमच्यामध्ये मान मर्यादा नाही, सन्मान नाही, सन्मान नाही. त्या सन्मानाला विकत. आणि आपण कितीतरी मार्गातले लोक आहोत. सत्य मर्यादा प्रेम म्हणतो, कुठे गेली तुपली आपली मर्यादा? हा, आपण मर्यादालाही विकलं, आपण मर्यादालाही विकलं. म्हणून काय म्हणतो?
सांगा की.
परीवर्तन करा सुविचारात या, परीवर्तन करा सुविचारात या, नित्य नियमान तो सेव पदरा नरा, नित्य नियमान तो सेव पदरा नरा.
परीवर्तन करा सुविचारात या, परीवर्तन करा सुविचारात या, नित्य नेमाने तो सेव पदरा धरा, नित्य नेमाने तो सेव पदरा धरा.
म्हणून त्या आई सावित्रीचे
हा.